आदरणीय भगवानाबा पाचपुते यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशनचे चेअरमन दत्ताजी पानसरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे अध्यक्ष हरदासजी शिर्के, श्रीगोंदा तालुका शिवसेनेचे उद्धव गटाचे तालुका अध्यक्ष विजय शेंडे यांनी सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायचा निर्णय घेतला असून श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती माजी चेअरमन संजय आबा जामदार आणि काही तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तालुक्यामध्ये बळकट करायचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या आधारावरती आता या ठिकाणी आपण लवकरच श्रीगोंदा तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना ॲक्टिवेट करणार असून फादर काँग्रेस, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, युवती काँग्रेस सगळे सेल हे ॲक्टिवेट करून श्रीगोंद्यामध्ये एक जनसंपर्क कार्यालय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आपण त्या ठिकाणी नजीकच्या 8 दिवसामध्ये सुरू करतोय आणि त्याचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते आपण त्या ठिकाणी ठेवतोय आणि एक मोठा एक 10-20 हजार लोकांचा मेळावा या तालुक्यामध्ये घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठा करायचं काम या ठिकाणी सगळ्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आपण या ठिकाणी करणार आहे.